पुण्यातील खडकवासला धरणात पोहण्यासाठी गेलेल्या 9 पैकी 2 मुलींचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. पाण्याचा अंदाज न आल्याने बुडालेल्या 7 पैकी 4 मुली व एक महिला अशा 5 जणींना एका धाडसी शेतकऱ्याच्या प्रसंग सावधानामुळे जीवदान मिळाले. घटना नेमकी काय ते पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. संजय सीताराम माताळे असं त्या देवदूत बनून आलेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. शेतकरी संजय सीताराम माताळे सकाळी सावडण्याच्या विधी आवरून घरी जात असताना त्यांना अचानक धरणाच्या बाजूने जोरजोरात ओरडण्याचा आवाज आला. माताळे आवाजाच्या दिशेने पळत गेले असता त्यांना काही मुली पाण्यात बुडत असलेल्या दिसल्या. जीवाची पर्वा न करता त्यांनी थेट पाण्यात उडी घेतली. तोपर्यंत त्यांच्यासोबत असलेल्या त्यांचे सहकारी स्थानिक किनाऱ्याजवळ मदतीसाठी आले होते. संजय माताळे यांनी पाण्यात बुडून बेशुद्ध झालेल्या 4 मुलींना एका महिलेला एक एक करून पाण्याच्या कडेला आणले. त्यांचे सहकारी त्यांच्या पोटातील पाणी बाहेर काढत होते. असे करून त्यांनी 5 जीव वाचवले, पण त्यातील 2 मुलींना वाचवू शकलेले नाहीत. मात्र संजय यांनी दाखवलेले धाडस खरंच कौतुकास्पद आहे. या घटनेनंतर संजय माताळे यांना परिसरातील नागरिक व नातेवाईकांचे फोन येऊन सर्व स्तरातून त्यांचे कौतुक केले जात आहे. हवेली पोलीस तसेच महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या अग्निशमन दलही दाखल झाले होते. मात्र माताळे यांनी तोवर सर्वांना बाहेर काढले होते. ही घटना कलमाडी फार्म हाऊसजवळ घडली. संजय सीताराम माताळे यांचे आपणही कौतुक केले पाहिजे.